नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गणेश चतुर्थीवरती सुंदर असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सोपे, आकर्षक व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आरंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, आरंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिताक्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी, भक्ता बहुतोषवी. अध्यक्ष महोदय व उपस्थित गुरुजनांना माझा सविनय नमस्कार. वर्षभर भारतामध्ये कोणते ना कोणते सण उत्सव चालू असतात. हिंदू सणांमध्ये गणेश चतुर्थी हा महत्त्वाचा सण आहे. आज मी तुम्हाला या सणाबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. घरातील सगळी शुभ कामे भगवान गणेशाची पूजा करून प्रारंभ केली जातात. गणेश उत्सवाची सुरुवात ही लोकमान्य टिळक यांनी आठ एकोणीसशे त्र्याऐंशी साली पुणे, महाराष्ट्र येथून केली. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला येणाऱ्या दिवशी गणेश उत्सव साजरा केला जातो. ब्रिटिश विरुद्ध लढण्यासाठी लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक मंडळ स्थापन करून लोकांना एकत्र आणले. गणेश चतुर्थी हा सण जरी पावसाळ्यात येत असला तरी त्याची चाहूल पावसाच्या सुरुवातीलाच लागते. मूर्तिकार आपल्या कल्पना अस्तित्वात आणून साक्षात देवाला पृथ्वीवर बोलावतात. मातीच्या चिखलाला गणेशाचे रूप देतात. बाप्पा घरी येणार म्हटल्यावर घरी लगबग सुरू होते. जे कामाला बाहेर गावी असतात ते सुट्टी मारून गावी येतात. निसर्गसुद्धा बाप्पाच्या आगमनाची तयारी करतो. मुले मंडळात सहभागी होऊन मंडप बांधणे, वर्गणी गोळा करणे, लाइटिंग करणे, देखावा बनवणे अशी कामे एकत्र येऊन करतात. सर्वजण एकत्र आल्याने वातावरण प्रसन्न होते. मुले आपली ढोल ताशा घेऊन प्रॅक्टिस करतात.
वर्षभर वाट पाहून थकलेल्या लोकांचा थकवा दूर होतो आणि अखेर तो दिवस येतो. गणेश चतुर्थीला लोक सकाळी लवकर उठून स्नान करून नवीन कपडे घालून आपल्या गणपतीला घरी मुहूर्त पाहून आणतात. त्याला दुर्वा, जास्वंदीचा फुलांचा हार घालतात. बाप्पासाठी लाडू, करंजा, मोदक, पेढे आणतात आणि गणेश चतुर्थी दिवशी बाप्पाची स्थापना आपल्या घरामध्ये करतात. गणेश चतुर्थी तर माझा सर्वात आवडता सण आहे आणि मला माहीत आहे येथे उपस्थित सर्व माझ्या बालमित्र मैत्रिणींचा देखील हा खूप खूप आवडीचा सण आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी येऊन आपल्या सर्वांच्या आयुष्यातील विघ्ने दूर करतात व सर्वांना सुखी आयुष्य प्रदान करतात. एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.